हाय फ्रेंड्स, नमस्कार. हाय करा, हाय कर. हा. आणि आज देवांशनं सकाळीच आंघोळ केलेली, आज रडला पण नाही आंघोळीला, आहे ना? आंघोळ केली तू? हं? चहा पिला?
अंक केले.
पिली. चहा पिला?
केले.
केला. आणि काय म्हणायचं होतं रे अजून मला? कुठे जायचं आहे तुला?
दरी.
घरी? तुमच्या डोळ्याला पण काय झालं काहीच कळणार नाही मला.
दुकान. दुकानात.
दुकानात जायचं ना? हम्म. तुम्हाला म्हणलं तर मी घरी थोडासा व्हिडिओ घेण्याचा प्रयत्न करा. अजून माझा स्वयंपाक वगैरे सगळं बाकी आहे. आम्हाला पिण्याचं पाणी आलं होतं, त्यामुळं उशीर झाला आहे ना देवांश? हा, उठल्या उठल्या साखर खाणं चालू आहे. हे बघ, उठलं की चालू झाले साखर खाणं, आहे ना?
दुकान.
तुझं नाही खान ते तुझं नाही खाणार म्हणतो ग. बघ,
ते.
तू आंघोळ केली का? आंघोळ नाही ना? उठली की साखर खायची ना? आ पागल मुलगी ग. आंघोळ करायचं, ब्रश करायचा, मग चहा प्यायचा, बिस्किट खायचे.
आणि काय मला आणि काय खायला
खाऊ घाला तिला. चला,
खायला.
इकडे चालू आहे झाडून आईंचं, त्यांचं चालू आहे काम. आणि हे मस्त अडलेत आता घरी. तुम्हाला नेणार नाही मी आज दुकानात, तर तुम्ही लय त्रास देता मला. नाही नेणार. तुला सोडून नको जाऊ, जाते ना. तुला पण नाही नेणार, तू पण लय त्रास देते मला. नाही बसत तू गपचीप. हम्म कार्टून दुकानात आलो होता सकाळी, चालू दुकानात आम्ही, पण आज नाही व्हिडिओ काढणं झाला. हाय कर. यांना आता बोर झालंय इथं खेळून खेळून, तरी पण बळजबरीनं खेळतायत. बाबा बसलेले बाहेर. बाबा ये डोळा येतात यांच्यासाठी. बाबांना पण करमत नाही, दोघं घरी नसतात तर, आहे की नाही रे? किती चिव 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 चिव. बास, शांत, ओरडायचं नाही. आणि हे सगळा पसारा ना इथं पण देवांश करतोय बरं का. हा हे उलट ठेवणं, टूल वरतून खाली फेकतो काही काही वस्तू तर, इतका आगाव आहे. लागलं का? लागला काटा घुसला. आणि आज आम्ही किती फ्रुटी प्यायला भाऊ तू? हात दाखव तुझा, भाऊ दाखव. असं हे बघा, देवांशनं चटका बसून घेतलेला आहे घरी. त्या दिवशी काय आजीसोबत पुरणाची पोळी करत होता, भूक लागली होती याला, पुरणाची पोळी करत होते दोघ जण, है ना?
मी पण मी पण
अंशिकाला समजतं अजून गरम गार, तर अंशिकाने हात लावत, पण देवांश देवा हो देवांशला नाही समजत अजून काहीच. लागन पडन हे काही चटका बसन काहीच समजत नाही त्याला अजून. त्यामुळे तो ए इकडं हो, तिथं उंदीर आहे, उंदीर आला आला आला, उंदीर आला बर का. अगं इथं पण असे कुटाने करतो. उद्या जाईल ते बाबा त्याच्या जागी, आजच्या दिवस राहू दे त्याला, विचारायला बसू दे. नको, त्यानं पुरणाची पोळी पकडत होता तो तव्यावरून, पडा ना खाली तो. तर आईंनी त्याचा हात असा बाजूला केला म्हणून ते थोडंसं भाजलं. तो पुरणाची पोळीला हात लावत होता तव्यावर. इतका आगाव मुलगा आहे हा, काय करावं याचं तेच कळत नाही मला. इथं पण इतका त्रास देतो नाही का, आता ते पाडून ठेवून तिकडं असे रिकामे काम. अरे अरे अरे, त्या खेळण्याला हातच नको लावू बाळा तू. तुला म्हणलं ना तू बाबा जवळ बस, वेडा मुलगा आहे ते. बाबांना पण इथं पण करमत नाही, बोर होतं इथं पण बसून बसून. आणि आज थोडं लवकर दुकान बंद करणार, कारण मला जायचंय. लवकर दुकान बंद करणार कारण मला जायचंय माल आणायला, कारण तुम्ही बघताय दुकानात काहीच माल नाहीये. माल आणायला जायचंय, त्यामुळे थोडंसं लवकर बंद करणार. आणि मी एका ताईनं कमेंट टाकली होती का त्या पण नगरच्याच आहे, तर मी कुठं राहते, तर मी बुऱ्हाणनगरला राहते, बाणेश्वर मंदिराजवळ. मी पहिले माझ्या पहिल्या व्हिडिओमध्ये सांगितलं पण होतं कुठं राहते, ॲड्रेस वगैरे, तरी पण सांगते, बुऱ्हाणनगरला बाणेश्वर मंदिराजवळ. आणि दुकान व्हिडिओकॉनच्या कॉर्नरलाच आहे. व्हिडिओकॉनला रोड जातो का तिथंच दुकान समोरच. आता सध्या दुकानाचं नाव काय ठेवायचं आहे तुम्हाला मी म्हटलं कमेंटमध्ये सांगा मला, देवांशचं ठेवू का अंशिकाचं ठेवू. तर अजून नाव ठेवलेलं नाही, बॅनर बनवायला टाकायचं आहे मला, अजून टाकलेला पण नाही बॅनर बनवून आणायचा. सध्या तरी हिंदुस्तान नाव आहे फक्त, ते पहिलं जे होतं दुकानाचं तेच नाव आहे. असं काही आहे. तुम्ही पण बोर झाले असताना आता दुकानातलेच व्हिडिओ बघून बघून. मी घरी गेल्यावर थोडासा व्हिडिओ घेईन घरचा पण. घरी गेल्यानंतर मला वेळच नाही भेटत, सकाळी पण खूप गडबड असते कामाची, आणि संध्याकाळी पण घरी गेलं का देवांश अंशिका रडायला लागते, त्यांना जेव घालायचं, झोपी घालायचं, आई स्वयंपाक वगैरे करून ठेवतात तसं संध्याकाळी. पण सकाळी माझ्याच्यानं झालं जमलं तर मी सकाळी करून येते स्वयंपाक, भांडे, झाडू, वरचं थोडंफार धुणं वगैरे धुतात, असं पडतात त्यांच्यावर काम. आणि कामाचं पण प्रेशर आलं थोडंसं त्यांना, तर त्या पण आजारी पडल्या.
सगळं काम त्यांनाच करावं लागतं, त्यामुळं त्यांची तब्येत बिघडली. कालच दोघी पण दवाखान्यात जाऊन आलो फ्रेंड्स. तुम्हाला मी सांगितलं होतं माझ्या मानेला ते मस आहे ती फुटली केस विचारताना, ते त्याचंच आवधन आलं म्हणे डॉक्टर खाली, तर ते खूप मोठी गाठ झाली, तर ते जर नाही राहिली तर परत ते काढून घ्यावं लागेल म्हणे मसच ऑपरेशन करून. काय सांगायचं, लाईफमध्ये चालूच आहे असं, एक झालं का एक टेन्शन. चला मी तुम्हाला घरी गेल्यानंतर भेटते. बघू घरी गेल्यानंतर माल आणण्याचं काय होतं, पण शक्यतो आजच जाणार मी. चला पूजा करा. आंघोळ केली का? वर बघ, आंघोळ केली? आंघोळ केली का? तशीच देवपूजा असते. इकडे झालेली आहे स्वयंपाकाची तयारी. आणि व्हिडिओ तुम्ही म्हणता दोन दोन वेळेस स्वयंपाकाचा व्हिडिओ आला, कारण काल अर्धा केलता आणि आज अर्धा. रात्री व्हिडिओच नाही घेता आला, कारण मी गेलते माल आणायला. मी तुम्हाला सांगितलं होतं व्हिडिओत तसं. हे बघा, सकाळी उठला की ब्रश नाही करायचं, काहीच नाही, लगेच देवपूजा चालू झालेली आहे आमची. हाय ना अंशू? अंशू देवपूजा झाली का? कर ना मग, जा ना. नाही, इकडे बसलेले आहे आई, त्यांची पण तब्येत थोडीशी खराब आहे, कामाचं खूप प्रेशर येत आहे त्यांच्यावर सगळ्याच. आणि तरी पण यांना मी सोबत नेते, कारण हे ना खूप त्रास देतात घरी, त्यांना पण एक सेकंद बसून देत नाही. हाय ना देवांश, तुझ्या डोळ्याला काय झालं रे? याला नुसतं हम्म त्याला नुसतं दूध प्यायला लागतं. बघा इकडे चालू आहे देवपूजा. अरे दूध नाही पिऊ तू, आता मोठा झाला, छोटा नाही तू. चल आपण बाबांना चहा देऊ. चहा याच्यात चहा देऊ, याच्यात चल चल याच्यात चहा देते मी, चल. हा तुला पण एक दीदीला दे, दीदीला एक दे. चला बाबाला आता त्यांनी सगळ्याला हे देवांचं ताट आणि तांब्या आहे देवपूजा करायचा. चहा सकाळी सकाळी चहाच आहे, चहा प्यायला करायची आम्हाला बटाट्याची चटणी. बटाटे शिजत आहेत. चला अजून सगळा स्वयंपाक बाकी आहे माझा, आज उशीर झाला मला आवरायला. देवांश त्याच्यात चहा प्यायचा का आता? त्याच्यात चहा प्यायचा?
त्याच्यात चहा टाकल्यावर ते पगळून जाईल बाळा. भांडणं नाही, भांडणं नाही. दे इकडं, दे. हा टाकते, थांब. टाकायचा वर दे ना अंशू, चहा टाकायला दे ना. जाऊन दे, जाऊन. तिला नाही पाहिजे, तिला नाही पाहिजे. आपण याच्यात टाकू हा, तुला आणि बाबाला टाकू हा याच्यात चहा. आईस्क्रीमचे ग्लास आहेत पण त्याच्यात चहा प्यायचा आहे. ती नाही देत, जाऊन दे. आजचा व्हिडिओ इतकाच होता. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा पण दुकानात नवीन माल भरलेला आहे, मी त्याचा व्हिडिओ बनवूनच कदाचित उद्या, हां उद्या बनवून मी तुम्हाला दाखवन माल कसं हे काय आहे. तर चला बाय बाय करा. यांचं चालू आहे खेळ आणि आताच माल वगैरे लावलाय आणि सगळे बॉक्स कसे केले बघा, पूर्ण बॉक्स हिने काढून घेतलेले, त्याच्यावर खेळतात ते. का मला पण ते बॉक्स मोडपूनच ठेवायचे होते, त्यामुळे म्हटलं जाऊन द्या, खेळू द्या थोड्या वेळ. नादी लागले त्याला मला माल वगैरे लावूस तर. तर चला सगळ्यांनी काळजी घ्या आणि थकले मी आता, खूप वेळची उभा आहे. त्यामुळे चला हे बघा असे चालू आहे खेळणे, त्याच्यात झोपता येते ते दोघं पण. आणि हे डिस्प्ले पण मला तयार करायचा आहे, आता कधी येणार ते करणार, तयार करणार कधी येतात त्याच्यावर आहे. चला आता.